नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र कसे काढायचे, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाच्या अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. हे प्रमाणपत्र मिळाल्यास अनुदान, अनुदानित बियाणे, सिंचन योजना, पीक विमा अशा विविध शासकीय योजनांचा लाभ घेता येतो. अल्पभूधारक शेतकरी कोणाला मानले जाते हे शासनाने स्पष्ट ठरवले आहे. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांकडे पाच एकरपेक्षा कमी क्षेत्रफळाची जमीन आहे त्या शेतकऱ्यांना अल्पभूधारक शेतकरी मानले जाते. यासाठी जमिनीच्या सातबारा उतार्यावरची नोंद महत्त्वाची असते. आता याच्यामध्ये आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे तर मित्रांनो, ओळखपत्राचा पुरावा, Aadhaar card, PAN card, passport, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणतेही एक चालेल. तसेच पत्त्याचा पुरावा म्हणून रेशन कार्ड, बिल, वीज बिल, पाणीपट्टी, आधार कार्ड, सातबारा उतारा यापैकी सुद्धा कोणतंही एक चालेल. जमिनीची मालकी दर्शवणारे कागदपत्र जसं की सातबारा उतारा किंवा आठ उतारा, तलाठ्यांचा अहवाल जमिनीची प्रत्यक्ष खात्री करण्यासाठी आवश्यक, स्वयंघोषणापत्र अर्जासोबत भरून सादर करणे बंधनकारक आहे. आता अर्ज कसा भरायचा तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या या वेबसाईटवरती जावं लागेल आणि तिथे तुम्हाला सर्व कागदपत्र जे सांगितलेले आहेत ते सर्व तुम्हाला सबमिट करावे लागतील. नवीन वापरकर्ता जर असाल तर त्यांनी नोंदणी लॉग इन करून I D तयार करावी लागेल आणि नंतर हे I D complete केल्यानंतर तुम्हाला दिलेले सर्व कागदपत्र तिथे सबमिट करावे लागतील, तरच तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळेल. अपेक्षा करतो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.